मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. P L ग्रुपच्या गणेशाची सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजित नलावडे यांच्या हस्ते आरती. सातपूर कॉलनी आनंद छाया येथे पी एल ग्रुपच्या वतीने गणेशोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. सातव्या दिवशीचा मान सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजित नलावडे यांना देण्यात आला होता. पी एल ग्रुपच्या वतीने धार्मिक देखाव्यांचे आयोजन करण्यात येते. यावर्षी खाटूश्याम येथील देवाची स्थापना देखावा म्हणून पी एल ग्रुपच्या वतीने करण्यात आली आहे. अतिशय धार्मिक वातावरणामध्ये या गणेशाचे आयोजन करण्यात येते. या मंडळाचे मार्गदर्शक दीपक नानाजी लोंढे आहेत. गेल्या एकवीस वर्षांपूर्वी या भव्य दिव्य गणेश उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या आरती प्रसंगी युवा उद्योजक व्यावसायिक प्रमोद जाचक, समाधान कडवे, दत्तात्रय ढेमसे, विक्की कांडेकर, पोपट ढेपसे, सिद्धार्थ नागरे, संदीप जाचक, मनीष कडवे, जीवन रायते, दीपक वाघचौरे, बाळासाहेब पोरजे, किशोर निकम, राधाकिशन पंडित उपस्थित होते. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन दीपक नानाजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली नाना जाधव, रविमामा पालवे, अजर शेख, दीपक उबाळे, संजय जगताप, मनोज आहिरे, दीपक सावकार, अमर काळे, कमलेश पगारे, विनायक सातळे, गणेश बत्तीसे, मलिक काळे, अशोक नेटावटे, दिनेश नेटावटे, संदीप तायडे, विजय पंडित, अजय जाधव यांच्यासह पी एल ग्रुपचे असंख्य कार्यकर्ते गणेश उत्सव साजरा करण्यासाठी प्रयत्न करीत आहेत.
सुरुवात होईल. या ठिकाणी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. सिद्धेजी नागरे, संदीपजी जाचक, मनीषजी कडवे या सगळ्यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत. तसेच सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेबजी पोरजे देखील या ठिकाणी यावं. त्याचप्रमाणे अध्यक्ष सुनीलजी गायकवाड करताना.
गणेशोत्सव दोन हजार पंचवीस नेहमीप्रमाणे सालाबादप्रमाणे आपलं मंडळ पी एल ग्रुप खूप चांगल्या पद्धतीने साजरा करत आहे. आणि नेहमीच आपले साहेबांनी सांगितलं असतं की मस्तीत पण शिस्तीत, तो त्या पद्धतीने नेहमी तुम्ही सगळ्याच गोष्टी एन्जॉय करता, as well as as well as तुम्ही सगळेजण शिस्तीत पण करता. या ठिकाणी लास्ट इयर पण आलो होतो, खूप मोठा सोहळा होता खंडोबाचा आणि त्याचप्रमाणे आपल्याला सगळ्या नागरिकांचा आणि गणेश भक्तांचा रिस्पॉन्स पण खूप चांगला प्रतिसाद असतो, खूप गर्दी असते आणि विशेष करून इथे महिलाही एवढ्या प्रमाणात या ठिकाणी येतात. आणि मी एवढंच सांगेन की आम्ही जसं आपल्या सुरक्षेसाठी काम करत असतो अविरत, तसं आपल्याला एक आव्हान आहे की आपण सुद्धा स्वतः सुरक्षित राहा आणि दुसरं सुरक्षित राहण्यासाठी सुद्धा सदैव प्रयत्न करा. एवढंच मी आपल्याला सांगेन. पुन्हा एकदा गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.